नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यात महाविकास आघाडीतर्फे बदलापूर घटनेचा निषेध, हाताला व तोंडाला काळा पट्टा बांधून केला निषेध. बदलापूर येथे दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचारामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. महाराष्ट्रात तर या घटनेचे तीव्र पडसाद उमटले आहेत. या प्रकरणामुळे विरोधकांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. या घटनेनंतर महाविकास आघाडीकडून शनिवारी महाराष्ट्रभर निदर्शन करण्यात येत आहे. भंडारा जिल्ह्यात तसेच लाखांदूर शहरातील गांधी चौक, साकोली येथे गांधी पुतळ्याजवळ तर लाखनी येथील सिंधी लाईन येथे हाताला व तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून महायुती सरकारचा निषेध करण्यात आला आहे. यावेळी सरकारच्या विरोधात निषेध घोषणा करण्यात आल्या. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
निषेध असो, निषेध असो.
महायुती सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बदलापूर हत्याकांडातील नराधमांना कठोर शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बदला
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.